<laughs> कॉलगेट ब्रश करण्याची गरज आहे आर्यन.
दात अडकले जाऊन
<laughs> बाबा
<laughs>
काय लागत नाही काय काय आहे आर्यन?
कोलगेट.
ए, ए, इकडे इकडे.
तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज पुन्हा एकदा एक नवीन व्लॉग आणि आजचा व्लॉग एकदम भारी होणार आहे, कारण आज आपण आपली जी बच्चे कंपनी आहे त्या बच्चे कंपनीवरती आज आपण एक prank करणार आहोत. तर त्यासाठी आपण आता आलेलो आहोत दापोलीत आणि दापोलीतून आपण साहित्य घेऊन जाणार आहोत. तर ते काय काय साहित्य आहे आणि कसा prank आजचा होणार आहे तर ते मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेन. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि आज बच्चे कंपनींवरती prank करायला खूप मजा येईल आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. तर आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत दापोलीत. फटाफट साहित्य घेऊया आणि छोटंसं साहित्य आहे. तर मंडळी, आता आपण prank करणार आहोत. ओरिओचे दोन बिस्किट आहेत, बिस्किट पुढे आहेत आणि एक कॉलगेट आहे. तर काय काय करणार मी तुम्हाला दाखवतो. आणि पहिलाच prank आपण पहिल्यांदा सार्थकवर करणार आहोत आणि त्यानंतर मग आर्यन वगैरे तिकडे जाणार आहोत आपण, त्यांच्यावरती prank करणार. तर सुरुवात करूया. बंद कर. तर मंडळी, हा जो ओरिओचा बिस्किट आहे तर त्याच्या आतमधली ही क्रीम आपण काढणार आहोत आणि ती खाणार आणि ह्याच्या आतमध्ये आपण कॉलगेट टाकणार आहोत आणि पोरांना आपल्या बच्चे कंपनीला खायला देणार आहोत. बघूया आज काय मजा येते. तर मंडळी बघा, क्रीम काढली मी आतली. तर त्यात आता आपण क्रीमच्या ऐवजी कॉलगेट टाकूया. बघूया पहिला एक्सपिरियन्स कसा होतो. सार्थकवरती आपण करणार आहोत. कर बंद कर.
वरती वरती.
कॅमेरा खाली कर ना.
तू दिसत नाहीस.
असू. मस्त आपला मिश्रण तयार होतंय चांगलं, एकदम परफेक्ट करून घेऊया. आता बिस्किट बिस्किट तयार झालेलं आहे. आता जाऊया खाली. सार्थक आहे टीव्ही बघतोय.
केला.
तर मंडळी, सार्थक आलाय. एक छोटासा खेळ आहे. हा जो ओरिओचा बिस्किट आहे तो तुला कमी वेळेत खायचा आहे. म्हणजे आपण आता सगळे आर्यनला वगैरे पण जाणार आर्यनकडे वगैरे, जो कमी वेळेत खाईल त्याला आपण एक गिफ्ट देणार आहोत. आणि अट अशी, हा जो बिस्किट आहे तो डायरेक्ट पहिल्याच बाईटमध्ये सगळा चावायचा आहे, समजला? आणि आपण इकडे टायमर पण लावणार आहोत मोबाईलवरती, आणि ज्याचा सर्वात कमी टाइम असेल त्याला 1 जानेवारीला गिफ्ट देणार आहोत आपण. तर सार्थकला बिस्किट देतो. घे, सुरुवात. टायमर 1 2 3.
ड्रायव्हर. बाबू खा, बाबू खा, बाबू खा.
का सार्थक, चाव चाव चाव.
सार्थक जा.
अरे तू
कोलगेट दिले, कोलगेट. prank झालाय माझ्यासोबत, prank.
यो मंडळी, आपला पहिला शिकार सक्सेसफुल, prank सक्सेसफुल.
prank झाला, prank झालाय माझ्यासोबत.
मी आहे पण सांग.
आणि हो, आमचे कॅमेरामन बघा, आज सार्थकला आपण जास्त इन्व्हॉल्व नव्हती केली. आता सार्थक आपल्यासोबत इन्व्हॉल्व होईल, पण सार्थकला माहित नव्हता, पण मम्मी सोबत आपली होती मम्मी, आणि मजा आली फुल.
मस्त मस्त.
तर मंडळी, फुल मजा आली. आता आपण जाऊया अथर्व, आर्यन वगैरे सगळ्या बच्चे कंपनीला पण हा जरासा आपला prank आहे तो घेऊया त्यात. आता सार्थक आपल्यासोबत जॉईन होतोय, सार्थकला पण इन्व्हॉल्व करतोय आणि तयारी करूया. बाकी आर्यन, अथर्व वगैरे सगळे आहेत, त्यांचे पण आपण मस्त हे करणार आहोत, तर तयारी करूया.
सोनू पण ते एका एकाला बोलव.
नाही, दोघांच्यात आता
हा हा हा.
खाती.
कोलगेट आहे. आर्यननी आता अथर्वला देणार आहेस?
खा. बाबा वगैरे आहे ना.
मग ते तिथं सगळी पोरं असतील दोघांनी, ते बोलव.
नाही, <laughs> थोडीच लाव.
आम्ही सगळ्यांना एक्झाम मध्ये देणार आहेस. हा हा. काय करशील तर.
टाक अजून टाक, बस बस.
सोनू सार्थक त्यानं तिथं ते आतली क्रीम खाल्ला माहीत नाही.
मिक्स कर, मिक्स कर.
आ पाणी लावणार होतास ना, नालायका? जा वर, बोलवतेत बघ तुला. चल मग डबा करू दे.
नाही समजणार त्यांना.
तर मंडळी, चला आता बघूया आर्यन आणि बाबा कुठे आहे. पहिले त्या दोघांसोबत करूया आणि नंतर मग अथर्व वगैरे बघायला जाऊया. तर आता आर्यन आणि बाबाला पहिल्यांदा शोधूया आपण. <laughs> मजा येईल, सार्थकवरती मजा आली, आता पुढे पण मजा येईल. पण पोरांना शक नाही झाला पाहिजे. जर एवढं वाटत नाही, कारण गिफ्ट बोललो त्यांना, एवढं ते विचार नाही करणार, म्हणजे पटकन खायला लागतील. तर आता आपण दोघांवरती एकदम करणार आहोत, बघूया.
तर मंडळी, आत्ताच आर्यनच्या घरी विचारलं मावशीला, तर मावशी बोलली की आर्यन खेळायला गेला. म्हणजे सगळी पोरं तिकडे असेल, पण आता बघूया कसं जमतंय, काय खेळतात, क्रिकेट खेळतात, कबड्डी खेळतात, माहीत नाही, पण आता बघूया कसं जमतंय. त्या दोघांना इकडे बोलवता येईल की कसं काय, बघूया काय चान्स संधी मिळते का. तर जाऊया तिकडे आधी आणि नंतर बघूया. आवाज येते पोरांचा तुम्हाला, सगळी गँग इकडे सगळेच आहेत, पण आता बघूया कसं जमते. त्या दोघांना आपल्याला घेऊन जायचं आहे. कबड्डीचा खेळ रंगला आज, क्रिकेटला सुट्टी आहे. वाघाची दहशत आमच्याकडे एवढी आहे की पोरांनी क्रिकेट सोडून आता कबड्डी खेळायला सुरू. म्हणजे कबड्डी खेळतातच, पण आता सध्या वाघ असल्यामुळे आमच्याकडे कबड्डी चालू आहे. आणि हे प्लेयर सगळे फक्त घरच्या घरी खेळणारे आहेत. मॅची असली की पहिल्या राऊंडला ढूस. <laughs> हे घरच्या घरी अंगणातले प्लेयर आहेत सगळे, अंगणातले. आर्यन आणि बाबा बोलवत आहेत तुम्हाला घरी, काम आहे तुमच्याकडे जरा. अथर्व, व्हिडिओ बघितलेत का आपल्या? <laughs> बाबा
आउट आउट आउट. अरे थांब, हे दोन लोन टाकू दे.
अवतार बघा, साले दिवसभर उन्हात आहे, दिवसभर. अवतार बघा दोघांचा. तर जायचं आपल्याला, ए व्हिडिओ शूट करायची एक मस्त एक व्हिडिओ शूट करूया आणि परत तुम्ही या इकडे खेळायला, मग मी पण येईन तुमच्यासोबत, मला परत सोडून.
ओके, तू पण एक रेड मार, तुला आम्ही लवलवता मग.
बाबा मेन कॅरेक्टर आहेस तू बाबा, आज सगळा डिपेंड आहे तुझ्यावरती. आणि जर तू जिंकलास किंवा चांगलं केलास तर मग तुला गिफ्ट आहे 1 तारखेला. समजला का बाबा? करशील ना नीट?
करतो.
करतोय मग करायचंच आहे बाबा तुला नीट. चला चाललोय आपण आता परत घरी. तिकडे सार्थक आहे. आपण एक मस्त एक व्हिडिओ म्हणजे कॉम्पिटिशन घेणार आहोत या दोघांच्यात, तर पुढे जाऊन सांगतो तुम्हाला. आर्यन,
जिंकणार मी, जिंकणार आहे, टेन्शन घेऊ नका.
व्हिडिओ बघितली आपली?
मग
<laughs> मंडळी फटाफट व्हिडिओ शूट करूया. सार्थक आहे, आर्यन आहे आणि बाबा पण आहे. आणि बाबा आणि आर्यन मेन कॅरेक्टर आहेत.
हा मग.
तर मंडळी बाबा आणि आर्यन आलेले आहेत, तर त्यांना खेळ पहिल्यांदा सांगतो. हा ओरिओचा बिस्किट आहे, तो कमी वेळेत खायचा आहे. सार्थकनी 7 सेकंदात खाल्ला नाही, तुम्हाला त्याच्याहून कमी वेळेत खायचा आहे. आणि डायरेक्ट तोंडात टाकायचा, तुकडा नाही खायचा, डायरेक्ट तोंडात टाकून चावायचा आहे. जो कमी वेळेत खाईल त्याला 1 तारखेला बक्षीस आहे माझ्याकडनं, गिफ्ट भेटणार आहे. ओके, तयार आहो? ओके, मी टायमर पण लावतो इथं.
बाबा आगे असा डायरेक्ट फक्त असं दोन बोटात पकडायचं आहे. आर्यन गेले. थांबा, टायमर रेडी.
काय खायचं डायरेक्ट?
हा, डायरेक्ट घ्यायचा आहे. कमी वेळ जो खाईल त्याला बक्षीस. रेडी, स्टेडी, गो. चावा पटापट, चावा पटापट, चावा चावा पटापट, चावा. अरे काय लागत नाही आतमध्ये, काय लागत नाही. काय काय आहे आर्यन?
कोलगेट आहे.
आर्यन कसा वाटला prank? कसा वाटला आर्यनवर सक्सेसफुली prank? या बाबा, बाबा पण prank केलेला आपण, दुसरा सक्सेसफुल prank. आर्यन कसं वाटतंय?
घाण होतोय जाम मला तुझा.
बाबा, कॉलगेटची टेस्ट लागली की नाही तुला बाबा?
हो, लागली लागली. कोलगेट टाकून.
चला फ्रेश व्हा, फ्रेश व्हा, जाऊया आता तिकडं. तिकडं अथर्वला घेऊया.
अत्तर लागला.
शाबा आर्यन.
प्रत्येकाला एक एक वाट तिकडे जाऊन.
आर्यन ब्रश नाही ना करत तू, त्यामुळे.
रोज करतो, तोंडातून चव जात नाही.
<laughs> कॉलगेट ब्रश करण्याची गरज आहे आर्यन.
दात अडकले जाऊन सगळा तो.
<laughs> बाबा बाबा नीट धू. मंडळी, या तिघांना बळीचा बकरा बनवलेला आहे मी. prank सक्सेसफुल झाला. आता बाकीचे सगळे तिकडे कबड्डी खेळतात, त्यांच्यावरती prank करतोय. अजून एक आपल्याकडे बिस्किट पुढे आहे, तयारी झाले तर जाऊया त्यांच्यावरती prank करायला. आपले पुढचे शिकार अगदी लगेच आहेत, जाऊया लगेच फटाफट.
बळी जाणार आहे 6 जणांची अजून इथंच.
अरे मेंबर गेले काय रे तुमचे? व्हिडिओ बनवायचे एक. ए या ए
कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशन.
या ए, व्हिडिओ बनवायचे. अथर्व ये, व्हिडिओ बनवायचे. तर मंडळी, हे आपले आहेत 6 कॉम्पिटिटर आणि मागाशी बाबा आपला जिंकलाय, त्यांनी 5 सेकंदात ओरिओचं बिस्किट खाल्लं नाही. आणि आता यांच्यात जर कुणी 5 सेकंदाच्या आतमध्ये ओरिओ बिस्किट खाल्ला तर त्याला 1 तारखेला माझ्याकडून गिफ्ट आहे नवीन वर्षाचा. लक्षात ठेवा, रूल सांगतो. ओरिओचं बिस्किट आहे, तो असा पकडायचा 2 बोटात आणि डायरेक्ट तोंडात टाकायचा. मी स्टार्ट बोललो, डायरेक्ट तोंडात टाकायचा आणि चावा मारायचा फटाफट. ज्याचा कमी सेकंद संपल तो विनर. हा ओके, थांब थांब थांब, हा असंच पकडून ठेवायचा.
असा असा.
अत्तर तयारीत राहा.
लांब, तोंडाजवळ घ्यायचं नाही, लांब ठेव.
अत्तर तयारीत राहा. नंबर अत्तर आपल्याला नंबर पाहिजे बाबाला.
गिफ्ट आहे, गिफ्ट.
काढायचे काढायचे आपल्याला.
लांब ठेवा, लांब ठेवा.
अत्तर 4 सेकंद.
टायमरला.
अत्तर 2 सेकंदच.
लांब ठेवा, लांब ठेवा, लांब ठेवा. टायमर दे.
हे असं हात लांब करा.
लांब करा, हे लांब करा.
इथं छोट्या भेटला एक नंबर संपवशील.
ओके, रेडी. तीन बोलायचे तर झपकन टाकायचं आणि चावा मारायचा. 1, 2, 3. चावा, चावा, पटापट चावा, चावा. काय जाणवतंय काय? Prank! चावा. अरे तू शी. ए ए, इकडे इकडे. मग आता काय पावलं?
वेल डन, वेल डन, एक नंबर. अत्तर जिंकला.
एका झटक्यात सहा जणांना बकरी बनवले. शबास शबास. ब्रश करून नव्हता आलात ना?
आपला फक्त एकटा धीरजदा वाचला, बाकी सगळं फसलं जालमध्ये.
आठ कोणी टाकला कोणी?
आम्हीच टाकली.
खाल्ला तो.
मजा आली, मजा आली.
या पण खाल्ला.
करत म्हणून तुमच्यासाठी सगळ्यांना.
टाकलेलं मग प्रॅक्टिस कशी केलेली?
तुझ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचव जरा.
prank.
तर मंडळी, prank करायचा आजचा पहिलाच प्रयत्न आणि पहिलाच प्रयत्न सक्सेसफुल झालाय. पहिल्याच प्रयत्न 9 जणांना prank केलेली आहे, शिकार बनवलेली आहे. तर कसा वाटला रे पोरांनो आजचा prank? <laughs> मजा आली फुल. तर मंडळी, सक्सेसफुल झाला prank आपला आणि आपल्या बच्चे कंपनीवरती सक्सेसफुल आपण prank केला आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि आजचा व्हिडिओचा शेवट आपली बच्चे कंपनी करते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.